अ, वाढदिवसा दिवशी असं कुठलं सरप्राईज आहे की जे आजही तुझ्या लक्षात राहिलेलं आहे आणि म्हणजे प्रत्येक वाढदिवशी एक लक्षात असतं की अरे असं माझं सेलिब्रेशन झालं होतं किंवा हे सरप्राईज मला अजूनही आठवतं?
अ, ब प्रत्येक वेळी आता आज जसं तुम्ही केक कापून मला हे केलं की मला मजा वाटते, गंमत वाटते. तर एक आमचा एक फॅन क्लब आहे माझा आणि स्वप्नीलचा, राव आमचं वेगळं नावाचं. तर ती मंडळी दरवेळेस वेगळं काहीतरी प्लॅन करतात. एकदा त्यांनी रक्तदान शिबिर केलं होतं याच्या निमित्ताने कधी, हां, म्हणजे वेगवेगळ्या असे गोष्टी करत राहतात ते.
क्या बात है! वाढदिवसाच्या निमित्ताने.
एकदा मी, मला आठवते मी कोडमंत्र नावाच्या नाटकाची रिहर्सल करत होते, तर पार्ल्यामध्ये एका हॉलमध्ये रिहर्सल चालली होती आणि आमचे सहनिर्माते त्यांनी सांगितलं की तुला जरा त्या खिडकीत कोणीतरी हाक मारतंय बघ. मी खाली गेलो तर खाली सगळी गँग उभी होती केक घेऊन की आम्ही आलोय. आणि म्हटलं दुपारचे तुम्ही काय करताय? नाही तू आज रिहर्सल करतीस असं आम्हाला कळलं तर आम्ही तिकडे आलोय.
क्या बात है!
एकदा माझा आवडता लेखक दिग्दर्शक मित्र गिरीश जोशी यांनी खूप वर्षांपूर्वी मला नाटकाचं एक पहिलं पान लिहून दिलं होतं, जे नाटक पुढे फायनल ड्राफ्ट नावाने फेमस झालं, ज्याचे खूप प्रयोग आम्ही केले.
आलं.
तर त्याचं पहिलं पान त्यांनी मला गिफ्ट केलं होतं, म्हणजे वाढदिवसाचं गिफ्ट म्हणून. ह्याच्यापेक्षा मोठं गिफ्ट काय असू शकतं एखाद्या नटाला एखादी भूमिका, इतकी चांगली भूमिका मिळणं वाढदिवसाच्या दिवशी.
काय असू शकतं?
तर असे अनेक सरप्राईजेस मला खूप छान छान जे अविस्मरणीय ठरले की अरे हे काय घडलं, <laughs> हा कसं झाला वाढदिवस, तर असं घडतं आणि मला मजा वाटते त्याची.
पण आपला वाढदिवस असला की आपली आई आपल्यासाठी काहीतरी खास करत असते, काहीतरी खास सरप्राईज असतं. तसं तुला तुझं आणि आईचं बॉन्डिंग कसं आहे आणि अ, आईने कधी असं एखादं खास सरप्राईज केलंय का? किंवा तू येणार आहेस म्हणून काही वेगळं आई करते का?
नेहमीच करते. अरे आता यावेळेसही ती वाट बघते माझी, कारण माझा वाढदिवस मे मध्ये असतो. त्यामुळे शाळेत असं व्हायचं की चॉकलेट्स वाटता यायची नाहीत, मग ते जूनमध्ये वाटायला लागायचे. जे आपण वाढदिवसाच्या दिवशी आपल्याला एक युनिफॉर्म न घालण्याची संधी मिळते ती शाळेत मिळायची नाही. त्यामुळे माझा वाढदिवस घरी छान साजरा व्हायचा आणि आंब्याचा सीझन, त्यामुळे आमरस हा पदार्थ असायचाच. पण मला आमरसापेक्षा काहीतरी वेगळं गोड, कारण मी स्पेशल आहे आज असं, तर ते मला गोड खायला भयंकर आवडतं. तर एक ते खांडवी नावाचा, म्हणजे खांडवी म्हणजे गुजराती तिखट खांडवी नाही, रव्याची असते, नारळ बिरळ घालते, ते मला खूप आवडतं.
प्रकार.
तर ते आई आवर्जून करते. किंवा गोड खाऊच आहे मी, मला बासुंदी आवडते, गुलाबजाम आवडतात. तर त्यातलं काहीतरी काहीतरी घडत असतं. आता फक्त खाण्याचं प्रमाण कमी झालंय, पण पदार्थ घडतात. त्यामुळे येणार आहेस का सतराला एवढंच विचारलं जातं, बाकी मग सगळं लाड असतात.